राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
गेल्या तीन ते चार दिवसांपासून पावसाने उघडीप दिली आहे. अनेक ठिकाणी कडक ऊन पडत आहे, त्यामुळे धरणातील आवक घटली आहे. सोमवारी तारीख सतरा सकाळी आठ वाजेपर्यंत शून्य पूर्णांक एकावन्न टी एम सी एवढ्या पाण्याची आवक झाली आहे. आत्तापर्यंत धरणात नव्याने दहा पूर्णांक अठ्ठेचाळीस टी एम सी एवढ्या पाण्याचा एवा दाखल झाला आहे. सध्या जिल्ह्यातील सव्वीस धरणातील पाण्याची उपयुक्त क्षमता एकशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक चौतीस टी एम सी आहे. गेल्या वर्षी जवळपास ही सर्व धरणं भरली होती. यंदा हवामान विभागाने एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार साधारणपणे सात जून रोजी मान्सून दाखल झाल्यानंतर दक्षिण महाराष्ट्रासह पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसाने दमदार हजेरी लावली आहे आणि त्यामुळे या पावसामुळे जिल्ह्यातील जवळपास सर्व धरण क्षेत्रात पावसाचा जोर कमी अधिक होता. काही धरण क्षेत्रात पावसाचा जोर अधिक होता. यात मुठा खोरे, नीरा, कुकडी आणि भीमा खोऱ्यातील धरण क्षेत्रात पावसाचा जोर अधिक राहिला आणि त्यामुळे अनेक ठिकाणी शेतातून पाणी वाहिल्याने ओढे खळखळून वाहू लागले. धरणात सुरुवातीला कमी आवक होती, परंतु पावसाचा जोर वाढल्यानंतर धरणात नव्यानं आवक सुरू झाली. नीरा आणि भीमा नदीच्या कार्यक्षेत्रात पावसाने चांगला धुमाकूळ घातलाय. या कार्यक्षेत्रात एकशे चव्वेचाळीस मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झाली. उजनी धरणात सर्वाधिक पाण्याची आवक झाली. आतापर्यंत उजनीत सहा पूर्णांक सव्वीस टी एम सी एवढ्या पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे उजनीतील पाणीसाठा उणे पंचवीस पूर्णांक एकोणनव्वद टी एम सी म्हणजेच उणे अठ्ठेचाळीस टक्के झाला आहे. एक ते सतरा जून या कालावधीत टेमघर क्षेत्रात एकशे नऊ मिलीमीटर पाऊस पडला, तर वरसगाव पंच्याऐंशी, पानशेत त्र्याऐंशी, खडकवासला चौऱ्याण्णव, पवना चौऱ्याऐंशी, खास कासारसाई छप्पन्न, कळमोडी सत्तावन्न, चासकमान एकशे चार, भामा आसखेड सदतीस, आंध्रा पस्तीस, वडिवळे अठरा, नाझरे एकशे सत्तावन्न, गुंजवणी एकशे चौदा, भाटघर एकशे एकतीस, नीरा देवघर चौऱ्याहत्तर, वीर एकशे पंधरा, पिंपळगाव जोगे चोवीस, माणिकडोह बावन्न, एडगाव ऐंशी, वडज बावीस, डिंभे पंचावन्न, चिल्हेवाडी एकवीस, घोड एकशे साठ, विसापूर क्षेत्रात एकशे तीन मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळे मागील आठवड्यात धरणात दररोज एक अर्धा ते पाऊण टी एम सी पाण्याची आवक झाली आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.